हे असतात. दैवऋण, पितृऋण आणि समाज ऋण हे तिन्ही ऋण माणसाला जन्माला आल्यापासून त्यांच्या डोक्यावर असतात. म्हणून आज पितृ ऋण आमचे अंकुशराव अण्णा, आमचे व्याही आज आणि त्यांच्या निमित्ताने आमचे बरसू पाटील काका यांच्या निमित्तानं आज आजच्या या पुण्यस्मरणानिमित्त महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे असे भजन सम्राट हरिभक्त परायण समाधानजी महाराज मगर गुरुजी श्री क्षेत्र पैठण आणि आमचे जुने खिलाडी मित्र ज्यांनी आमच्याकडे गेली दहा ते वीस वर्षे आम्ही लंगोटे यार म्हणायला काही हरकत नाही, सायकलवर आम्ही भजन जे करायचो चिखला पाण्यामध्ये, असे आमचे प्रभाकर महाराज इंगळे अतिशय सुंदर गुरुजीला साथ केलेले आहे. आणि गुरुजींना तेवढंच गायले सगळी तज्ञ मंडळी या ठिकाणी भजनाचे मला श्रोती मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि गर्दी मंडळी आहे. अजून वाटते भजन करावं, पण या ठिकाणी टायमाचं बंधन असल्यामुळं या ठिकाणी आम्ही थोडक्यात आटपून घेत आहोत. म्हणून आजच्या या पखवाज हरिभक्त परायण आमच्या साथीला शुभम महाराज आहेत. अतिशय उत्कृष्ट असं वादन वादन त्यांचं आहे की गायकाला किती पोषक ते वाजवतात, वाद्य सगळ्यांचंच आहे पण पोषक वादन करणं हे महत्वाचं असतं. अतिशय सुंदर त्यांनी साथ केले. आमचे भजनी मंडळाचे मामाचं नाव माहित नाही तरी हे आणि सर्वच भजनी मंडळी प्रभाकर महाराजांचे मोठे बंधू, संस्थेतले विद्यार्थी, मठाधिपती, महाराज मंडळी, सर्व गावकरी पाहुणे या ठिकाणी आपण सर्वजण आमचे भजन ऐकण्यासाठी बसला त्याबद्दल आमच्या स्वरानंद प्रस्तुत संगीत मैफिलीतर्फे सर्वांचं स्वागत करतोय. आणि अण्णांतर्फे अण्णांतर्फे आलेल्या सर्व पाहुण्यांचं, भजनी मंडळांचं, वारकऱ्यांचं या ठिकाणी आपला अमूल्य वेळ देऊन या कार्यक्रमात आपण सर्वांनी उपस्थिती लावली त्याबद्दल अण्णांतर्फे सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आणि शेवटची सुंदरशी एक गवळण होईल आणि त्यानंतर सर्वांनी भोजन करायचंय. हरिनाम ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी प्रसाद म्हणून ते अन्न तयार होत असतं, म्हणून कोणीही जेवल्याशिवाय जायचं नाही. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. सुंदरशी एक गवळण होईल आणि कार्यक्रम संपन्न.
आजच्या या अण्णांच्या विनंतीस मान देऊन श्री हरिभक्त परायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य राजन महाराज काशीद यांची पण या ठिकाणी उपस्थिती आहे. त्याचप्रमाणे सर्व क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, बऱ्याचशा मठांचे मठाधिपती, महंत, गायनाचार्य, गुणवान मृदंगाचार्य या सर्वच गुणवान मंडळींचं kaij कृषी उत्पन्न बाजार समितीचे माननीय सभापती आदरणीय अंकुशरावजी अण्णा इंगळे यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे, आभार आहे. यानंतर एक भजन होईल आणि नंतर सर्व भजनी मंडळींनी भजन झाल्यावर भोजन करायचे. धन्यवाद.
हे कृष्ण कान्हा रे ओ यशोदे कृष्णा सांगावे गोकुळी राहावे का जावे, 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 गोकुळी राहावे का जावे. हो अवघ्या मिळोनी गवळणी जात होत्या मथुरे बाजारी. अवघ्या मिळोनी गवळणी जात होत्या मथुरे बाजारी. उभा कृष्ण वाटेवरी गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे. पेंड्या सुदाम्याची जोडी बळी भद्र त्याच्या घरी. पेंड्या सुदाम्याची जोडी बळी भद्र त्याच्या घरी. याला बाई उखळाची बांधावे गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे. अनया गौरी करी धंदा, ओ अनया गौरी करी धंदा, त्याचीच गवळण मी राधा.
जाऊनी नंदा गोकुळी राहावे का जावे गोकुळी, राहावे का जावे गोकुळी, राहावे का जावे.
गावात पैसे द्यायचे आणि स्वस्त पैसे काय तुम्ही
देव विधीचा जनिता, देव देव विधीचा जनिता जनिता देव
दोन महिन्याला लगेच.
देव विधीचा जनिता
मुक्त गाव.
भानुदास चरणी ठेवी माथा,
सगळ्यात स्वस्त
चरण तयाचे वंदावे गोकुळी राहावे का जावे गोकुळी, राहावे का जावे गोकुळी, राहावे का जावे.
तीन महिने गावात.
माझे अछुडे बछुडे छकुडे ग राधे रूपडे, माझे अछुडे बछुडे छकुडे ग राधे रूपडे. माझे आतुडे बचुडे छकुडे राधे रूपडे, माझे आतुडे बचुडे छकुडे राधे रूपडे.
मुक्त गाव.
पांघरू घालीती आ पांघरू घालीती उचडे.
पूर्वीचा रस्ता आताचा रस्ता, पूर्वीचा रस्ता
माझे आतुडे बचुडे छकुडे राधे रूपडे, माझे आतुडे बचुडे छकुडे राधे रूपडे.
येऊन गेले.
हरी माझा गे सावळा पायी पैंजण वाजे खुळा खुळा.
रोलरनं डबल करून रस्ता नाला बांधला.
हरी माझा गे सावळा पायी पैंजण वाजे खुळा खुळा.
नाला रस्ता ऐंशी नंतरचा कंटिन्यू गॅस झाला. म्हणलं तुम्हाला सेफ्टी आहे, बावीस एकर. तुम्हाला तेवढं वाटलं नाही का तुम्ही आज सरपंच विकायला लागले कामापेक्षा लोक काम कमी करते, तुम्ही जास्त करायला. म्हणलं माझी मागणी इकडे करा, तिकडे करा.
याने भुला दिला, याने भुला दिला गोपीला. माझे आतुडे बचुडे छकुडे राधे रूपडे, माझे आतुडे बचुडे छकुडे राधे रूपडे. ऐसे देवाजीचे घरी.
News one Maharashtra.